नमस्कार, माझं नाव पूजा बहिरे. आज आपण आलेलो आहे कल्याण इथे. कल्याणमध्ये एक खतरनाक जबरदस्त असा आपल्या सनेज प्रॉडक्टचा रिझल्ट आलेला आहे. काय रिझल्ट मिळालाय तो आपण सरांच्या आणि मॅडमकडूनच समजून घेऊ. नमस्कार सर. नमस्कार मॅडम. सर, नाव काय आपलं?
माझं नाव दशरथ शांताराम केने.
ओके. सनेजचे प्रॉडक्ट वापरण्याआधी तुम्हाला काय त्रास होत होता सर?
मला स्पॉन्डिलायसिसचा प्रॉब्लेम होता, म्हणजे मणक्यामध्ये गॅप सांगितलं होतं मला. तर त्यासाठी मी खूप खर्च केला, म्हणजे दोन ते तीन महिने जवळजवळ दहा पंधरा ते वीस हजार रुपये बोलून पकडले चालते तेवढे खर्च केला मी. नंतर मग एक्सरा काढल्यानंतर समजलं की गॅप आहे करून, तर हां तीन ते चार गॅप होता मला.
किती गॅप होते सर? ओके.
पण त्यात काय मला फरक पडला नंतर नाही, फरक नाही पडला. नंतर मग मी प पंधरा ते वीस हजार रुपये दोन तीन महिन्यात खर्च केला, पण काय मला फरक पडलाच नाही.
किती पैसे खर्च केले साधारणतः डॉक्टरवर, दवाखाने, औषधावर? ओके.
तर नंतर मग अस्मिता मॅडम आणि पूजा मॅडम त्यांनी चांगल्या प्रकारे मला सजेस्ट केला की सनेजचे हा असं असं प्रोजेक्ट आहे प्रोडक्ट आहे ते तू तुम्ही यूज करून पहा.
ओके.
आणि तुम्ही यूज केले. त्याच्यामध्ये अकाई सोना प्लस अकाई सोना प्लस होतं, ऑर्थोफिट होतं, असं दोन चार आणि त्या आणखी काही सप्लिमेंट होतं. ते यूज करून चांगल्या प्रमाणात इफेक्ट पडला आणि तीन जवळजवळ तीन ते चार महिन्यातच मला चांगला फरक फरक पडला आणि ती सर्व गॅप माझे भरून गेले.
ओके.
आणि सर, आता तुम्हाला तर याच्यात फरक पडलायच, आणखीन काय तुम्हाला म्हणजे असं शरीरामध्ये काय काय फरक पडलं?
माझी या व्यतिरिक्त माझ्या माझ्या पायाचं इथं हाड वाढलं होतं
म्हणजे तुमच्या काय
ओके.
हं.
आणि प्लस अजून का केस पण माझी गळत होते, केस खूप असं बॅक साईडला खूप असं टकलच पडलं होतं इथं.
अच्छा, बोला. हां. हो.
आणि परत पाठीला पण अशी गाठ होती, ती पण पूर्ण असा पा विरघळून गेली, म्हणजे नाहीशी झाली होती अशी.
अच्छा. अच्छा.
आणि ते सर्व या प्रोडक्टमुळे झालेलं आहे.
अच्छा, म्हणजे किती सर आपल्याला खूपच फायदा पडलाय ना?
हां, खूप खूप फायदा झाला मला.
अच्छा.
म्हणजे तुमचे डोक्यावरचे केस पूर्णपणे उडा उडून गेले होते सात ते आठ वर्षापासून केसच नव्हते तिथे त्या भागावर.
उड उडून गेले होते म्हणजे हां, केस खूप कमी प्रमाणात, म्हणजे त्यावेळी खूप विरळ होती, कमी होती, पण आता बऱ्यापैकी आले होते.
म्हणजे तुमच्या मानेला तर गॅप असल्यामुळे दुसरा पण तुमच्या
बऱ्यापैकी यायला लागले.
हा
शरीरामध्ये अनेक फरक पडले सर आपल्या सनेज कंपनीमध्ये.
हा फरक पडला, फरक पडला.
सर, तुमचा जो रिझल्ट आहे की आपले जनता बघती, तर त्यांना तुम्ही आपल्या प्रॉडक्टबद्दल काय सजेस्ट कराल की हे प्रॉडक्ट वापरायला पाहिजे की नाही वापरायला पाहिजे आयुर्वेदिक प्रॉडक्ट?
मी तर जनतेला हे सजेस्ट करेन की सनेजचे जे प्रोजेक्ट आहेत ना, एवढे प्रोडक्ट आहेत ना, एवढे पॉवरफुल आहेत, एवढे इफेक्टिव्ह आहेत का खूपच, म्हणजे तुम्ही सर्वांनी यूज करा, हीच विनंती करतो मी.
असं.
धन्यवाद.
Thank you sir. Thank you sir.